आईला सोन्याला लय भूक लागली राव, काहीतरी खाऊ घाल ना.
भूक लागली का?
हा.
चायनीज खाशील का? अरे आपल्या ऋषान नवीन दुकान नाही टाकलं का चायनीजचं? तिथं जाऊन चायनीज खाऊ ना, पैसे द्यावं नाही लागणार.
चल चल चल. अरे मी बहुत दोन तीनदा गेलतो, एकदा बिल नाही दिलं.
हे बघ.
अयो, ए, चला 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 चला
चला चला चला चला चला.
चला चला चला. गाडीवर बसा परत.
चल चहा पिऊ.
ए यार, कोण आहे तू?
मी नवरदेवा फुले.
नवरदेव कोण आहे तुझा?
मी ह्याच्या फुले, मी नवरदेवाचा पाहुणा आहे.
अरे फुकट खायला आला ना तुम्ही? ए कोण आहे नवरदेव तुझा?
अहो, नवरदेवाच्या आईच्या नवऱ्याची सासू माझ्या आईच्या नवऱ्याच्या सासूची मावस बहीण आहे.
पाहुणे का?
हा.
ए पाहुणे, गुलाबजामुन रे.
मला तुमच्या दादानी पाठवलं होतं.
हा माहिती माहिती, या आतमध्ये या. ते बघा तिथे टीव्ही आहे.
अच्छा, ओके ओके. बाळा जरा एक ग्लास पाणी आण ना, मला खूप तहान लागली.
नाही नाही आणणार.
का?
मामा म्हणला की घरात कोणी पण अनोळखी व्यक्ती आला की त्याला एकटं नाही सोडायचं, कारण की असे लोक घरातलं सामान चोरी करून घेऊन जातात.
बरोबर बोलला की तुझा मामा, पण बाळा प्रत्येक मेकॅनिक तसा नसतो. मला खरंच खूप तहान लागली, प्लीज एक ग्लास पाणी आण.
बरं आणते. हे घ्या दा. मेला मुर्दा कुत्रा टीव्ही चोर भिकारी. दादा तुमचं पाणी.
बऱ्याच दिवसानंतर आला.
हा.
घरी व्यवस्थित चालेल सगळं?
एकदम.
घे चाय.
अरे अशी काय कॉपी बनवली? तो बायकोला कॉपी बनवता येते का नाही?
अरे चांगली ना कॉफी.
अरे तुझ्या घरात दारा दिसत नाही भाऊ. अरे बोलव त्यांना आणि ओरड जरा.
इकडे.
काय हो, काय झालं?
ह्या अशी काय कॉफी बनवली? हा, तुला कॉफी बनवता येते? तुझ्या आई बाबांनी कॉफी बनवून शिकवलं नाही का?
भाऊजी, कॉफी कशी झाली?
अहो कॉफी एक नंबर झाली वहिनी, अशी कॉफी मी कधीच पेल नव्हतो, मजाच आली.
ओ तुम्ही आज चला बरं, तुम्हाला बिस्किट खायला देते.
मॅडम.
तू राहतोस कुठे?
इथंच रोडवर.
आणि मग खायचं प्यायचं आंघोळीचं हे सगळं कुठे करतोस?
रोडवरच.
ठीक आहे.
अरे ए, मी तुला 100 रुपये दिले तरी तू भीक का मागतोय?
100 रुपये मध्ये आता काय येते? उद्याची पण सोय केली पाहिजे ना.
अरे हा रे, जर मी तुझी खाण्याची, राहण्याची, पिण्याची सगळी सोय केली तर तू हे भीक मागणं सोडशील का?
हा मॅडम, तुम्ही माझी राहायची, खायची, जेवणाची, आंघोळीची, छताची सगळ्याची सोय केली तर मी भीक कशाला मागू मग?
ही माझी बॅग पकड, इथेच थांबा, आलीच. हॅलो.
हा मॅडम, कॉल केला तुम्ही?
सर, त्यांनी माझी बॅग चोरली.
काय रे, बॅग चोरतो? तुझी एवढी हिंमत? चल, तुला जेलमध्ये टाकतो.
झाली तुझी सगळी सोय, राहण्याची, खाण्याची, पिण्याची, छताची.
ए भैया.
हा.
अरे ते शेखरचं घर माहितीये का रे?
कोण शेखर? ते असं झाडा ठेवस का?
हा, ते हो, ते हो.
हा, चला तुम्हाला सांगतो, सरळ चला.
सरळ का?
हा. ओ थांबा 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 थांबा.
आलं का?
हा, आलं नाही. आता तिकडे चाललोय ना आपण, माझं दळण घेऊन जाऊ. हा.
बर बर.
2 मिनिटात आलो. आईला बरं झालं बरं का तुम्ही आला ना, तर मला ही खांद्यावर न्यायला लागलं असतं.
बर बर बर.
चला.
चालायचं.
सरळ.
सरळ का?
हा. ओ थांबा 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 थांबा.
आलं का?
नाही, आलं नाही. आता आपण तिकडे चाललोय ना, जाता जाता किराणा घेऊन जाऊ. त्याला हात लावा. काय झालं घालतं नाही सांगितलेलं सकाळी, मग आता चाललोय तर जाता जाता घेऊन जाऊ.
हा ना.
चालतंय, मांडून ठेवा बरं का. आईला आता कसं बरं द्या, एक मिनिट उचला. चला, जमतंय का?
हा, जमतंय जमतंय.
हा, घ्या घ्या, चला.
हा, नीट धरलंय ना?
हो, सरळ जायचंय.
सरळ जायचं का?
हा. खड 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 बघा बर का.
बघतोय.
ओ थांबा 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 थांबा.
आलं काय?
टाकी आली.
टाकी?
अहो, ही सकाळी टाकी त्या टाकीवर ठेवली, ती न्यायची होती घरी, पण न्यायची कशी आता? सरळ जमते ना?
सरळ का?
हा. ओ, थांबा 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 थांबा. आहो थांबा की.
आलं का?
आलं आलं.
आलं का?
आलं आलं, माझं घर आलं.
तुझं आलं का?
हा, एक मिनिट, खाली करू सगळं. हा, दमन दमन दमन. आईले मारून सांडल्या. चालते, धन्यवाद.
अरे शेखराचं घर कुठे आहे?
तो शेकडा झाड ना?
हा, झाडाच की.
तेच नाही घर मला माहिती. एक मिनिट, एक मिनिट. हॅलो, हा, रानांना खायला आणायचे का? हा हा, आहे की गाडी आहे. बरं बरं, हो चला, रानांना खायला आणायचंय.
अरे.